हॅलो मैत्रिणींनो, आपल्या सर्वांची आवडती मालिका lapandav या मालिकेच्या आजच्या सोमवार 20 ऑक्टोबरच्या एपिसोडमध्ये एक धमाकेदार ट्विस्ट आलाय. सखी आणि कान्हाच्या लग्नाची तारीख ठरली आहे आणि कान्हाने त्याचं खरं रूप दाखवलंय आणि लग्नानंतर सरकारची वाट लावायची त्याने असं ठरवलंय. मग नेमकं हे सगळं घडलं तरी कसं हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सखीच्या स्वयंवराचा शेवटचा राऊंड, शेवटची फेरी सुरू असते आणि कान्हा हा चक्क एका मोठ्या आरशामध्ये सखीसमोर सरकारचं प्रतिबिंब ठेवतो आणि म्हणतो, सखी, तुझा जो या राऊंडचा प्रश्न आहे की लग्नानंतर अशी कोणती वस्तू आहे, कोणती गोष्ट आहे जी तुला सासरी घेऊन जायची आहे, त्याचं उत्तर आहे तुझी आई, म्हणजेच सरकार. तुझी आई तुला सर्वात जास्त प्रिय आहे आणि लग्नानंतर तिलाच आपल्या सासरी घेऊन जावं अशी तुझी इच्छा आहे. हे ऐकून सखीला आश्चर्य वाटतं. ती कान्हाकडे आश्चर्याने पाहू लागते की याला याचं उत्तर कसं कळलं, माझ्या मनातलं कान्हाला कसं समजलं. आणि ती सरकारकडे प्रेमाने पाहू लागते. ती खूप इमोशनल होते. सरकारमध्ये तिला पुन्हा तिची आई दिसते, पण मागील अनेक वर्षांपासून तिला सरकारचं, आईचं प्रेम मिळालेलं नसतं, म्हणून ती खूप इमोशनल होते. सरकारसुद्धा कान्हाकडे पाहत असते. कान्हा तिला म्हणतो, सखी मॅडम, मला माहितीये आपल्या दोघांचा एवढा सहवास नाही झालाय, त्यामुळे तुमच्या मनातलं मला कसं समजलं हाच प्रश्न तुम्हाला पडला असेल ना. पण आपलं जेवढं काही बोलणं झालंय त्यात तर जास्त करून भांडणच होती, त्यावरून मला हे समजलं की तुम्हाला तुमची आई किती प्रिय आहे, तुम्ही तुमच्या आईवर किती प्रेम करता, त्यामुळेच लग्नानंतर तुम्हाला तुमच्या आईला आपल्याबरोबर सासरी घेऊन जायचंय. हे ऐकून सर्वांनाच आश्चर्य वाटतं. परशुराम, मीनाक्षी, विकी आणि पुजारी यांना सुद्धा मोठा धक्काच बसतो. पुजारीला आठवतं की जेव्हा काल रात्री सखीच्या असिस्टंटने तिला कॉल केला होता आणि या प्रश्नाचं उत्तर सांगितलं होतं, तेव्हा मंदिरातली घंटा वाजली होती. सखीची असिस्टंट आई असं उत्तर म्हणाली होती, पण आपण त्या आवाजामुळे साई असं ऐकलं आणि चुकीचं उत्तर दिलं. माझी खूप मोठी चूक झाली, मी खूप मोठी संधी गमावली, म्हणून पुजारी डोक्यावर हात मारून घेतो. तर इकडे कान्हा हा सखीला सांगतो, तुम्हाला आठवतंय ना, ज्या दिवशी तुम्ही तुमची स्वप्न पूर्ण करण्यासाठी स्वतःचं घर सोडून बाहेर चालला होतात, त्यावेळेस तेथे सरकारचा व्हिडिओ कॉल तुम्हाला आला. सरकारने हाताची नस कापून घेण्याचं तुम्हाला सांगितलं आणि तुम्ही घाबरला आणि आपल्या स्वप्नांचा विसर पडून तुम्ही सरकारसाठी, त्यांच्यासाठी धावत पळत घरी आला होता. मीच तुम्हाला घरी आणून सोडलं होतं. यावरूनच माझ्या लक्षात आलं की तुम्हाला तुमची आई किती प्रिय आहे आणि तुम्ही तुमच्या आईसाठी स्वतःची स्वप्न विसरू शकतात. मग सासरी तर तिला घेऊन जायचं असा विचार तुम्ही करू शकता, म्हणून मी असं उत्तर दिलं. आणि कान्हाचं हे उत्तर सखीला पटतं, त्याने योग्य उत्तर दिलेलं असतं. सखी खूप इमोशनल होते, रडू लागते आणि ती सरकारकडे धावत पळत जाते आणि तिला मिठी मारणार. इतक्यात सरकार तिला थांबवते आणि स्वतःपासून दूर करते. त्यामुळे सखीला खूप वाईट वाटतं.
सरकारने आपल्याला साधी मिठीसुद्धा मारू दिली नाही, आपल्याला जवळ घेतलं नाही, त्यामुळे ती आणखीनच दुःखी होते आणि सखीला म्हणते, सखी स्वयंवर सुरू आहे आणि मला असं वाटतंय की कान्हाने तुझ्या मनातील अचूक उत्तर दिलंय. कान्हाने तुझ्या स्वयंवरातील सगळे राऊंड जिंकले, म्हणून तू त्याला विनर म्हणून डिक्लेअर कर आणि तो स्वयंवर जिंकलाय अशी घोषणा कर. सखी भानावर येते आणि म्हणते की ठीक आहे. आणि सखी ही सगळ्यांसमोर घोषणा करते की माझ्या स्वयंवराचा विजेता कान्हा आहे, हा राऊंडसुद्धा त्याने जिंकलाय आणि याआधीचा राऊंडसुद्धा, त्यामुळे 3 पैकी 2 फेऱ्या जिंकून तो त्या स्वयंवराचा खरा विजेता ठरलाय. हे ऐकून इतर कंटेस्टंटला खूप वाईट वाटतं, त्यांचा चेहरा पडतो. विकीचा चेहरा तर पाहण्यासारखा झालेला असतो, पण इतर सगळे जमलेले पाहुणे मंडळी, सरकार हे सगळे जोरजोरात टाळ्या वाजू लागतात. विकीला खूप राग येतो. मीनाक्षी आणि परशुराम सुद्धा खूप चिडलेले असतात. सखीचं स्वयंवर जिंकलं म्हणून कान्हा तर खूप खुश असतो, पण सखीला मात्र राग आलेला असतो आणि ती कान्हाकडे रागारागाने पाहत असते. कान्हाच्या चाळीमध्ये सुद्धा सगळेजण खूप खुश असतात, आनंदाने नाचू लागतात, उड्या मारू लागतात आणि कान्हाच्या नावाच्या घोषणा देऊ लागतात. अँकर म्हणते, लाखो लोकांची उत्सुकता इतक्या दिवसांपासून ताणली गेली होती की सखीचं स्वयंवर कोण जिंकणार, तिचा नवरा कोण होणार, आणि आता यावरून पडदा उठलाय. कान्हा आणि सखीचं लवकरच लग्न होणार आहे. कान्हाने सखीचं स्वयंवर जिंकलंय आणि आता त्याला हा मान दिला जाणार आहे. शीना मानाचा फेटा घेऊन येते. ती कान्हाला स्टेजवर यायला सांगते. कान्हा स्टेजवर येतो, खुर्चीवर बसतो. त्यानंतर मानाचा फेटा तेथे येतो. सखी आणि सरकार हे दोघे मिळून कान्हाच्या डोक्यामध्ये हा मानाचा फेटा घालतात, त्याला विनर म्हणून डिक्लेअर करतात. तेव्हा सखी सरकारकडे पाहत असते. सरकार मात्र खूप खुश असते की कान्हाने स्वयंवर जिंकलंय, पण आपल्या आईच्या मनासारखं झालं, माझ्या मनाविरुद्ध झालं. कान्हा हे स्वयंवर जिंकला म्हणून सखी मात्र खूप दुःखी असते. शीना तिच्यासाठी ओवाळण्याचं ताट घेऊन येते. सरकार सखीला ओवाळण्याचा इशारा करते. सखी हे ताट घेते आणि कान्हाला तिलक लावते, त्याला ओवाळते. ओवाळल्यानंतर ती हे ताट शीनाकडे देते आणि सरकारकडे रागारागाने पाहून तेथून जाऊ लागते. पण त्याच वेळेस तिच्या साडीचा पदर कुणीतरी पकडतं. सखीला मोठा धक्काच बसतो. ती मागे वळून पाहते तर तिच्या साडीचा पदर कान्हाच्या हातात जे घड्याळ असतं त्यामध्ये अडकलेला असतो. ती कान्हाकडे पाहते. कान्हाला समजतं की सखी चिडलीये. कान्हा उभा राहतो आणि सखीचा पदर घड्याळातून सोडवू लागतो, पण हा पदर सुटतच नाही. त्यामुळे सखी चिडते आणि रागारागाने हा पदर ओढून घेते. कान्हाकडे चिडून पाहते आणि तेथून निघून जाते. कान्हाला वाईट वाटतं. त्याला समजतं की सखीला राग आलाय, तो हे स्वयंवर जिंकलाय हे तिला आवडलेलं नाहीये. सखी अशी वागली त्यामुळे सरकार सुद्धा खूप चिडते. थोड्या वेळानंतर विकी आणि सरकार या दोघांची गाडी एकमेकांसमोर येते, पण सरकार काही गाडी थांबवत नाही आणि गाडी पुढे पुढे घेऊ लागते. त्यामुळे विकीला गाडी रिव्हर्स करावी लागते. सरकार गाडी थांबवते, विकी गाडीच्या खाली उतरतो आणि सरकारची काच वाजवतो. सरकार काच खाली करते, पण ती विकीकडे काही पाहत नाही. विकी चिडून म्हणतो, तेजस्विनी कामत. तेव्हा सरकार ही चक्क त्याच्यासमोर 1 रुपयाची नोट धरते आणि त्याच्याकडे पाहून म्हणते, अरे विकी तू आहेस का? मी तर तुला पाहिलंच नाही, मला वाटलं दुसरं कुणीतरी असेल. पण तुला काय झालंय? तुझ्या चेहऱ्यावरचा सगळा चाम, सगळा ग्लोच उतरलाय, चेहरा चांगलाच पडलाय तुझा. तू तर खूप कॉन्फिडन्सने मला म्हणाला होतास ना की सखीचं स्वयंवर तूच जिंकशील आणि माझा जावई होशील, माझी सगळी प्रॉपर्टी बळकावशील. मग काय झालं? तू तर हरलास. अरे रे. विकी चिडून म्हणतो, तुम्ही काय इतक्या फुशारक्या मारताय? मी सखीचं स्वयंवर नाही जिंकलो, मी एक बिझनेसमॅन आहे. पण तुमचा जावई कोण बनलाय? सखीचं स्वयंवर कुणी जिंकलंय? एक साध्या ड्रायव्हरने. आता तुमच्या मुलीचं काय होईल? लग्नानंतर तो काय तिला त्या झोपडपट्टीत राहायला घेऊन जाणार आहे का? जर सखीचं लग्न माझ्याशी झालं असतं ना तर मी तिला सोन्याने मढवलं असतं, सोन्याने. सरकार म्हणते, तू तिला सोन्याने मढवलं असतं का? तुझी आणि तुझ्या कंपनीची जेवढी किंमत आहे ना त्यापेक्षा जास्त किमतीचं सोनं तर मी माझ्या घरात ठेवते. आणि एक लक्षात ठेव, तू जी गाडी वापरतो ना त्यापेक्षा महागड्या गाड्या मी माझ्या कंपनीत माझ्या नोकरांना वाटत असते. त्यामुळे स्वतःची लायकी ओळखायची. सरकार आणि सरकारची कंपनी तुझ्यापेक्षा खूप मोठी आहे, त्यामुळे सरकारच्या ड्रायव्हरला सुद्धा तुझ्यापेक्षा जास्त महत्त्व आहे. तो जरी माझा ड्रायव्हर असला ना तरी तो तुझ्यापेक्षा जास्त महत्त्वाचा आहे आणि जास्त भारी आहे, हे लक्षात ठेवायचं. आणि सरकारच्या वाटेत जो कोणी येत असतो ना त्याला सरकार चिरडून टाकत असते. त्यामुळे यानंतर पुन्हा कधीही माझ्या वाटेत यायचं नाही, नाहीतर मी तुला सुद्धा चिरडून टाकेल. असं म्हणून ती विकीला बाजूला व्हायचा इशारा करते आणि तेथून निघून जाते. त्यामुळे विकी आणखीनच चिडतो. तर इकडे कान्हा हा मानाचा फेटा घालून आपल्या सखी सदन चाळीमध्ये येतो आणि तो चाळीमध्ये येतात सगळी चाळीतले लोक आनंदोत्सव साजरा करतात, जोरजोरात ढोल ताशे वाजवतात, त्याच्या गळ्यामध्ये माळ घालतात आणि त्याला उचलून घेतात, त्याचं स्वागत करतात, त्याच्या विजयाच्या घोषणा देत असतात. सगळ्या चाळकऱ्यांचा आनंद हा पाहण्यासारखा असतो. किरण सगळ्यांना शांत बसवतो आणि तो सुद्धा कान्हाचं स्वागत करतो, त्याचं अभिनंदन करतो. चाळीतील बायकांनी त्याला ओवाळण्यासाठी ताट आणलेलं असतं. सगळ्या बायका त्याला ओवाळतात आणि यानंतर त्यांच्यामध्ये भांडणं सुरू होतात. सगळ्या बायका कान्हाला आपल्या घरी जेवणासाठी बोलवत असतात. एक बाई म्हणते, तू माझ्या घरी चल, मी गोडाधोडाचं बनवते. तर दुसरी बाई म्हणते, नको नको, त्याला गोड नाही आवडत, मी त्याच्यासाठी झणझणीत मटण बनवते, तू माझ्या घरी चल. असं म्हणून या बायका एकमेकींमध्येच भांडू लागतात की कान्हा आमच्या घरी येईल, कान्हा आमच्या घरी येईल. चाळीतला एक माणूस म्हणतो, कान्हा तुमच्या कोणाच्याच घरी येणार नाहीये, कारण तो आता सखी कामतचा होणारा नवरा आहे. तो तर सखी कामतबरोबर एखाद्या 5 स्टार हॉटेलमध्ये डेटवर जाणार, तो तुमच्या घरी कशाला जेवायला येईल.
कान्हा म्हणतो, दादा असं काही नाहीये, मी कधीच तुम्हा लोकांना विसरणार नाही आणि कोणत्याही 5 स्टार हॉटेलमध्ये जात नाहीये, मी तुम्हा सगळ्यांच्या घरी जेवायला येईल. चाळीतल्या लोकांना आनंद होतो. दाभाडे मावशी कान्हाला विचारते, कान्हा खरंच खूप मोठा पराक्रम केला, सखीशी तुझं आता लग्न होणार आहे, ही खूप मोठी जबाबदारी आहे. पण सखी खुश तर आहे ना? कान्हाला आठवतं की सखी किती रागात होती, तिने साडीचा पदर कसा ओढून घेतला. पण तो दाभाडे मावशीला काहीच सांगत नाही आणि म्हणतो, हो सखी खुश आहे. थोड्या वेळानंतर तो साईबाबांच्या मंदिरात येतो आणि साईबाबांना नमस्कार करतो. जे काही घडलं त्याबद्दल त्यांचे आभार मानतो. तर इकडे सखी तिच्या रूममध्ये येते, तर तिची रूम सजवलेली असते. ब्राईड टू बी असं लिहिलेलं असतं, सगळीकडे फुगे असतात, डेकोरेशन केलेले असतात. आणि हे पाहून सखी आणखीनच चिडते. तिला या सगळ्याचा राग आलेला असतो. आपलं लग्न ठरलंय, आपलं स्वयंवर कान्हाने जिंकलंय हे तिला सहनच होत नाही आणि ती हे सगळे फुगे फोडू लागते, हे सगळं डेकोरेशन काढून टाकते, सगळा राग या डेकोरेशनवर काढते आणि त्यानंतर ढसाढसा रडू लागते. आपलं लग्न ठरलंय, कान्हाने आपलं स्वयंवर जिंकलंय, लवकरच त्याचं आणि माझं लग्न होणार आहे याचं तिला खूप दुःख झालेलं असतं आणि ती ढसाढसा रडत असते. आणि त्याच वेळेस सरकार तेथे येते आणि सखीने आपल्या रूमची काय अवस्था केली आहे आणि ती रडतीये हे पाहून तिला खूप आनंद होतो आणि ती सखीला टोमणे देऊ लागते. काय झालं सखी, तू एवढी का चिडलीयेस? तुझं लग्न कान्हाशी ठरलंय हे तुला आवडलं नाहीये का? पण आता काहीच होऊ शकत नाही. हा स्वयंवराचा घाट तू स्वतःच घातला होता आणि आता लवकरच कान्हा आणि तुझं लग्न होणार आहे. आणि हे सरप्राईज तर काहीच नाहीये, संध्याकाळी तुझ्यासाठी आणखीन एक मोठं सरप्राईज आहे, त्यामुळे तयार राहा आणि लवकरच कान्हा आणि तुझं लग्न होईल. सखी गपगुमाने गप्प बसून हे सगळं ऐकून घेत असते. तिच्याकडे आता कोणताही पर्याय राहिलेला नसतो. कान्हा हा सरकारचा माणूस आहे आणि सरकारनेच त्याला आपल्या स्वयंवरात पाठवलं होतं असं सखीला वाटत असतं आणि आता मला हे लग्न करावंच लागेल हेही तिला समजलेलं असतं. त्यामुळे सरकारसुद्धा चांगलीच खुश होते. इकडे कान्हा त्याच्या रूममध्ये पोहोचतो आणि त्याचं कपाट उघडतो. तो आपला मानाचा फेटा या कपाटामध्ये ठेवतो आणि तेथे कामत कुटुंबियातील सर्व माणसांचे फोटो असतात आणि त्यावर खुल्या केलेल्या असतात. तो विचार करतो, सरकार मला तर फक्त तुमच्या घरामध्ये यायचं होतं, तुमच्या घरामध्ये आल्यानंतर मला तुमच्या मर्जीतलं बनायचं होतं आणि मी जे ठरवलंय ते पूर्ण करायचं होतं, माझं उद्दिष्ट पूर्ण करायचं होतं, पण तुम्ही तर चक्क मला जावई बनवून घेतलंय. आता पहा मी तुमच्या सगळ्यांची कशी वाट लावतो. तेजस्विनी कामत मी आता तुम्हाला सोडणार नाही असा निश्चय तो करतो. तर इकडे सरकार मात्र वेगळ्याच आनंदात असते. कान्हा माझा माणूस आहे आणि आता सखीशी लग्न केल्यानंतर सखीची सगळी प्रॉपर्टी माझी होणार.
मी खरी सरकार बनणार असं तिला वाटत असतं, पण कान्हाने मात्र तिची वाट लावायचं ठरवलेलं असतं, तिचा बदला घेण्याचं ठरवलेलं असतं. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की सखी घरचा दरवाजा उघडणार तेव्हा कान्हा तिच्या समोर असेल. सखीला पाहून तो खूप खुश होईल, पण सखी मात्र त्याच्याकडे रागारागाने पाहत असेल आणि त्याच्याशी काही न बोलता तेथून निघून जाईल. त्यानंतर कान्हा सरकारच्या रूममध्ये येईल. सरकार त्याच्यावर खूप चिडेल आणि म्हणेल, जरी तुझं सखीशी लग्न ठरलेलं असलं, तू माझा होणारा जावई असला ना, आणि उद्या माझा जावई बनल्यानंतर सुद्धा स्वतःची लायकी नाही विसरायची. तू एक ड्रायव्हर आहे आणि ड्रायव्हरची लायकी ही मालकाच्या पायाशी असते हे नेहमी लक्षात ठेवायचं. तेव्हा कान्हा हा सरकारला काहीच बोलणार नाही, पण मनातल्या मनात विचार करेल, मी जरी ड्रायव्हर असलो ना सरकार, तरी मी सारथी आहे सारथी, आणि एका सारथीनेच अख्खं महाभारत घडवलं होतं. महाभारतात काय होणार आणि काय नाही हे त्यानेच ठरवलं होतं. मी सुद्धा कान्हा आहे आणि तुमचा सारथी आहे. त्यामुळे आता यानंतर तुमच्या आयुष्यात काय होईल, तुमच्या आयुष्यात कोणतं महाभारत होईल हे मीच ठरवणार आणि तुम्ही पाहत राहा. म्हणजे एकूणच आता सरकार तर सखी आणि कान्हाच्या लग्नामुळे खुश आहे, सखी आपल्या लग्नामुळे नाखुश आहे, तर कान्हाचा मात्र वेगळाच उद्देश आहे. त्याला सखीचा बदला नाही घ्यायचा आहे, पण त्याला सरकारचा बदला घ्यायचा आहे. सरकारने त्याच्या भूतकाळात असं काहीतरी केलंय ज्यामुळे सरकारची चांगलीच वाट लावायची त्याने ठरवलंय. मग नेमकं हे प्रकरण आहे तरी काय? सरकारचा उद्देश तर आपल्याला माहिती आहे, पण कान्हाचा उद्देश काय आहे, कान्हाचा भूतकाळ काय आहे? तर कदाचित आजपर्यंत आपण जेवढी मालिका पाहिली आहे त्यानुसार सखी ही सरकारची सख्खी आई नाहीये. सरकारने फक्त सखी आणि सखीच्या बाबांच्या प्रॉपर्टीसाठी तिच्या बाबांशी लग्न केलंय आणि लग्नानंतर त्यांना डांबून ठेवलंय आणि आता सखीची सगळी प्रॉपर्टी मिळवून सखीला संपवायचं, देवाघरी पाठवायचं असं तिने ठरवलंय. कोणती सख्खी आई आपल्या मुलीविषयी असा विचार नाही करू शकत. याचा अर्थ सरकार सखीची सावत्राई असू शकते आणि कान्हा जो अनाथ आहे तो कदाचित सरकारचा सख्खा मुलगा असू शकतो, ज्याला पैशासाठी सरकारने लहानपणी सोडून दिलं होतं, त्याच्या बाबांना सोडून दिलं होतं. मग खरंच हा ट्विस्ट खरा असेल का हे तर येणाऱ्या एपिसोडमध्ये कळेलच. परंतु तोपर्यंत lapandav या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद.